मी जरांगे पाटील यांचे ते वक्तव्य पाहिलं नाही राज्यातील माहितीच्या उमेदवाराचा प्रचार मोदी करत आहेत त्यांनी पहिल्या टप्प्यातही प्रचार केला आणि दुसऱ्या टप्प्यातही प्रचार करतात पंतप्रधान मोदी हे घाबरून प्रचार करत नाही त्यांनी केलेल्या कामाचा प्रचार करतात यामध्ये कोणत्याही प्रकारचा दगाफटका किंवा जातीचं जा राजकारण नाही पंतप्रधान मोदी यांच्या मराठा आरक्षणाच्या वक्तव्याबाबत मी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे दे यांच्यासोबत बोलेन ज्या मराठी माणसावर काँग्रेसने सातत्याने हल्ले केले त्याच मराठी माणसाच्या जीवावर शिवसेना उभी राहिली बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते काँग्रेस सोबत गेलो तर माझी दुकानदारी बंद करेल बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हे काँग्रेसच्या मॅडमला भेटतात आणि युती करतात हे दुर्भाग्य आहे सामान्य रिक्षाचालक असणाऱ्या एकनाथ शिंदे यांना गर्वाने मुख्यमंत्री केल्याचं नरेंद्र मोदी यांनीही सांगतात त्याच आनंद बाळासाहेब ठाकरे यांनाही झाला असता नरेंद्र मोदींचं कौतुक करताना कधी उद्धव ठाकरेंना ऐकलं आहे का उद्धव ठाकरे यांनी राजकारणात नरेंद्र मोदी यांच्या कार्यपद्धतीवर टीका करावी पण उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे व्यक्तिगत टीका करतात त्यामुळे आमचा नेता किती मोठा आहे हे महाराष्ट्राला पाहायला मिळते मी जरंगे पाटील साहेबांचं हे वक्तव्य पाहिलेलं नाहीये परंतु मोदी साहेब आपल्या महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करतात आणि त्यांनी एकोणीसलाही केलेला आहे आणि आताही करत आहेत त्याच्यामुळे पंतप्रधान कुणाला घाबरून करत नाही परंतु या भाषणामध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्यांनी केलेल्या कामाबद्दल आणि भविष्यात काय करणार आहे ह्याच्याबद्दलच वक्तव्य करतात ते बाकी त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे दगाफटका राजकारण जातीचं राजकारण बिलकुल नाही आहे त्याच्यामुळे मला तर काय असं वाटत नाही

आपण त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार शिवसेनेचे उमेदवार घड्या या चिन्हावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जिथे जिथे उभे आहेत त्यांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून देण्यासाठी त्यांना आव्हान करण्यासाठी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती मी आलेलो आहे नक्कीच मराठा समाजामध्ये काही खतखत नाही आहे काही प्रश्न शिल्लक राहिलेले आहेत हे राज्यकर्तेही मान्य करतात परंतु राज्यकर्त्यांकडनं ही अपेक्षा आहे की जे आजपर्यंत ज्यांनी दिलं नाही त्यांच्याबद्दल आपल्या कुठल्याही प्रकारचं मनोगत बाहेर येत नाही आणि जे दिलं आहे त्यांना विरोध करताय हे न पटणारं आहे आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांनी जरंगेंच्या निवेदनालाच्या अनुसरून महाराष्ट्रामध्ये फार कमी वेळामध्ये सर्वेक्षण करून ज्या ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी आरक्षणाचा फायदा मिळायला सुरुवात झालेला आहे मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला बळकटीत देण्याचं काम आदरणीय आता अजितदादा पवार करत आहेत सारथीसारखी संघटना ही मराठा समाजाच्या तरुणांसाठी एक खूप संजीवनी योजना आहे शैक्षणिक दृष्टिकोनातून तिच्यामध्येही फायदा वाढवण्याचं काम आज हे तिघही नेते एकनाथजी शिंदेसाहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार करत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला लोकांनी मतदान करावं एवढीच माझी आपल्याला विनंती मराठा समाज आमचे आमची जी भावकी आहे ना ही सर्व पक्षामध्ये आहे यदा कदाचित आमच्या भावकीने लाभ घेऊन देखील पण आज यदा कदाचित महायुतीच्या विरोधात प्रचारी करत असतील पण प्रत्येकाने आत्मपरिश्रम करावं आणि नक्कीच आत्मपरिश्रम करत असताना पाहावं की आपल्या पदरी काही पडलं आहे का नाही पडलेलं आहे आता पदरी पडल्यानंतरही जर ते संतुष्ट नसतील तर मग त्याला मी काय करू शकणार नाही पण काही प्रलंबित प्रश्न आहेत त्याला मार्ग काढण्याचं काम आम्ही नक्कीच करतोय आणि आमचे मुख्यमंत्री म्हणून नक्कीच एकनाथ शिंदेसाहेब ते करणार आहेत बघा राजकारणामध्ये हे मोठं मन लागतं आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीच्या माध्यमातून स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबरचे संबंध आणि तो संबंधाचा आधार धरून त्यांच्या चिरंजीवांना काही अडचण आली तर मी मदत करेल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे मोठ्या मनाची मंडळी आहेत पण कधी उद्धव ठाकरेंकडनं तुम्ही ऐकलं का नरेंद्र मोदींचं कौतुक करताना आज इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीनं मोदी साहेबांच्या बद्दल ते टीका टिप्पणी करतात राजकारण म्हणून करावं त्यांनी त्यांच्या कामकाजावरती करावं कुठलं चुकलंय ते सांगावं पण व्यक्तिशा टीका करण्याचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे असणारे संजय राऊत हे सातत्याने करतात म्हणजे आमचा नेता किती मोठ्या मनाचा आहे हे महाराष्ट्राला पाहायला मिळतं ही महत्वाची बाब आहे प्रेम आहे वो भी चा नेता आमी मुख्य ने खरी गोष्ट आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी वेळोवेळी पक्षामध्ये ज्या दिवशी दुकानदारी उघडेल ज्या वेळेला शिवसेनेची दुकानदारी होईल त्या दिवशी मी पक्ष बंद करेल ज्या काँग्रेस पक्षाने मुंबईच्या मराठी माणसांच्यावरती सातत्याने हल्ले केले ज्या मराठी मुद्द्यावरती घेऊन शिवसेना निर्माण झाली त्याच शिवसेनेच्या प्रमुखांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव शिवसेनेच्या असणाऱ्या मॅडमना सॉरी काँग्रेसच्या असणाऱ्या मॅडमना भेटतात आणि त्यांच्याबरोबर युती करतात हे दुर्भाग्य आहे आणि म्हणून शिवसेने प्रमुखांनी हे स्वप्न पाहिलं होतं की एक सामान्य माणसाला मुख्यमंत्री करेल तो सामान्य माणूस एक शेतकरी एक रिक्षाचालक आणि आमचा सातारचा ढाण्याबाग त्याला मुख्यमंत्री केल्याबद्दल ज्या गर्वाने पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे हाच गर्व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांना आनंद झाला असता त्याच गर्वाने आज आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब बोलत आहेत नाना पटोले काही म्हणले की नरेंद्र मोदींसारखा पाहिला नाही ते खूप नाना पटोलेंच्या या स्टेटमेंटबद्दल मी काही बोलू शकत नाही याचं कारण असं आहे की प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्याकडे अनुदान येत प्रत्यक्षात महिलांच्या असणाऱ्या उज्ज्वला गॅसचा निर्णय येतो येतो लोकनायक न्यूज